चला नमस्कार, चला नमस्कार सर्वांना. बघा, टी ई टी असेल, धर्मादाय आयुक्त असेल, म्हणजे टी सी एस असेल, I B P S असेल, सगळ्या न्यायालय शिपाई भरती आहे, सगळ्यांना मराठी आहे आणि अत्यंत संभाव्य क्वेश्चन, सर्वाधिक वेळा विचारलेले क्वेश्चन आपण या ठिकाणी घेणार आहोत आणि तुमची ही जी काय सिरीज आहे कंटिन्यू चालू राहणार. ठीक आहे, चलो. तत्पूर्वी तुम्ही जर धर्मदाय आयुक्ताचा फॉर्म भरला असेल तर फक्त नव्याण्णव रुपयामध्ये टेस्ट सिरीज आहे. टोटल दहा टेस्ट पेपर आहेत आणि प्रत्येक दहाचे दहा टेस्ट पेपरचं विश्लेषण तुम्हाला दिलेलं आहे. ॲप डाउनलोड करून घ्या, श्री अकॅडमीचं आपलं ॲप आहे. हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ॲपची लिंक दिलेली आहे किंवा आपला नंबर आहे nine five five two six two nine five six three या नंबरला व्हॉट्सअपला हाय पाठवा, धर्मदाय आयुक्त म्हणून पाठवा, तुम्हाला लिंक पाठवली जाणार. ठीक आहे, चल. त्याच्यानंतर टी ई टी तुम्ही जर तयारी करत असाल टी ई टीची इथं, ठीक आहे, तेवीस नोव्हेंबरला पेपर आहे टी ई टीचा, फक्त एकोणसाठ रुपयामध्ये टी ई टीची दिवाळीपर्यंत फीस आहे, टेस्ट सिरीज आहे, त्याचेसुद्धा टोटल दहा पेपर आहेत, पेपर एक आणि पेपर दोन आहे, त्याचंसुद्धा प्रत्येक पेपरचं विश्लेषण दिलेलं आहे. सगळ्याच याच्यावरती एक पन्नास टक्के सूट दिली. आता घेऊया, ठीक आहे, चला मराठी व्याकरण आपण इथं घेऊया. पहिलं एक सेकंड, ओके ठीक आहे, चला बघा, वाऱ्याहून चंचल मन असतं, अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखायची. कुठलीही एक्झाम घ्या, विभक्तीवर तुम्हाला एक प्रश्न नेहमी विचारतात. ओके, नेहमी कंटिन्यू एक प्रश्न असतो विभक्तीवरती. ठीक आहे, शेअर करतो एक सेकंड. हां चला, वाऱ्याहून, आता हुन हा जो शब्द आहे, हुन हुन, ठीक आहे, हुन हुन हे जे शब्द आहे तर पंच पंचमी विभक्तीचे शब्द आहेत. कुठले? पंचमी विभक्ती. इथं हुन ऊन हुन आलेलं आहे, वाऱ्याहून चंचल मन असतं, तर अधोरेखित कशाला केलेलं आहे? वाऱ्याहून केलेलं आहे. ऊन आणि हुन हे जे प्रत्यय आहेत तर हे पंचमी विभक्तीचे आहे. ओके, चला खालील, हा खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचा सर्वनामाचा प्रकार ओळखायचा. अधोरेखित शब्द आहे स्वतः. तू स्वतः मोटार चालवशील का, तर स्वतःला अधोरेखित केलेला आहे. आणि सर्वनामाचा कुठला प्रकार आहे, तो दर्शक सर्वनाम आहे, प्रश्नार्थक सर्वनाम आहे, संबंधित सर्वनाम आहे की आत्मवाचक सर्वनाम आहे. ठीक आहे, चला उत्तर देण्याचा प्रयत्न तुम्ही त्या ठिकाणी नक्की करा. एक सेकंद, चल एक सेकंड शेअर करतोय. ओके, चला, आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे तो सुद्धा जॉईन करा. तिथं सगळे भरतीविषयी महत्त्वाचे आणि तलाठी भरतीचं एक सकाळीच नोटिफिकेशन आलेलं आहे. तलाठी भरती तयारी करणार आहे, तलाठी भरती सुद्धा तुमची लवकरच होणार आहे. ओके, चलो ठीक. चला बघा, स्वतः हे आत्मवाचक सर्वनाम आहे. काय आहे? आत्मवाचक सर्वनाम. कर्त्याच्या नंतर येणार जर असेल, कर्ता इथं तू आहे, या तूच्या नंतर आलेलं जे कुठलं सर्वनाम असते ते स्वतः आहे, स्वतः विषय आलेलं म्हणून ते आत्मवाचक सर्वनाम आहे. पर्याय क्रमांक तुमचं चार उत्तर आहे. तर याची माहिती तुम्हाला इथं दिली. तत्पूर्वी तुम्ही न्यायालय शिपाई भरतीची जर तयारी करत असाल तर तुमच्यासाठी फक्त दिवाळीपर्यंत सूट आहे. पाचशे एकोणपन्नास रुपयामध्ये बॅच सुरू झालेली आहे. ज्यांची सातवी पास असेल, दहावी पास असेल, बारावी असेल, ग्रॅज्युएट सगळेजण या शिपाई भरतीला फॉर्म भरू शकतात. त्याचे विषय सुद्धा तुम्हाला दिलेत, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, विज्ञान, क्रीडा, मराठी व्याकरण आणि चालू घडामोडी या विषयावर तुम्हाला विचारले जातात. ठीक आहे, तर हा आपला नंबर आहे, हे ॲप दिलेला आहे, या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता. व्हॉट्सअपला न्यायालय भरती तुम्हाला आपल्या ॲपची लिंक पाठवली जाईल. ठीक आहे, आपण स्वतः आणि निज, बघा काय आहे, आपण स्वतः आणि निज या सर्वनामाचा वापर जर कर्त्यानंतर केल्यास त्याचा अर्थ स्वतः असा होतो आणि त्यामुळे ते आत्मवाचक सर्वनाम आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे, एक लेखक, बघा एक साधारणतः दोन ते चार प्रश्न, दोन ते चार प्रश्न हे कधीही विचारले जातात, कमीत कमी दोन प्रश्न असतातच. पुस्तक, आता सेतुबंध हा तुम्हाला ग्रंथ दिलेला आहे. सेतुबंध हा जो ग्रंथ आहे, हा सेतुबंध ग्रंथ, एक सेकंद, कोणी लिहिलेला आहे? वाक्पित्तराज, प्रवरसेन, भीष्माचार्य आणि मुकुंदराज या सगळ्यावरती प्रश्न तुम्हाला नेहमी विचारले जातात. तर प्रवरसेन यांचा सेतुबंध हा ग्रंथ आहे. कोणाचा आहे? प्रवरसेन यांचा सेतुबंध हा ग्रंथ आहे. ओके, चलो ठीक आहे, चला पुढचं. आता याच्याविषयी माहिती बघा, सेतुबंध कोणाचा आहे? तर प्रवरसेनचा आहे. भीष्माचार्य यांचा पंचवार्तिक आहे. यावर सुद्धा टी सी एस इथं सगळ्या एक्झामला विचारलं की पंचवार्तिक हा ग्रंथ कोणाचा आहे, तर भीष्माचार्य यांचा आहे. विवेक सिंधू कोणाचा आहे, तर मुकुंदराजचा. यावर सुद्धा अनेक वेळा प्रश्न तुम्हाला आहे. स्वभावोक्ती बघा, स्वभावोक्ती शब्दाची संधी विग्रह खालीपैकी कुठला आहे? ठीक आहे, तर बघा स्वभाव आणि उक्ती, अ अधिक त्याच्या पुढे ऱ्हस्व उ असेल किंवा दीर्घ उ असेल तर त्याचा ओ होतो. काय होतो? त्याचा ओ होतो. ही गुणादेश स्वर संधी आहे. स्वर संधीचं उदाहरण आहे तर गुणादेश स्वर संधी आहे. स्वभाव अधिक उक्ती पासून स्वभावोक्ती तुमचं त्या ठिकाणी हा संधी विग्रह आहे. आणि ही संधी कुठली आहे तर स्वर संधी म्हणजे गुणादेश स्वर संधी आहे. स्वर संधीमध्ये कुठली तर गुणादेश स्वर संधी आहे. गुणादेश स्वर संधी.
दिले का बघा, या ओल अ आधी त्याच्यापुढे रस्व वर्गा उ असेल किंवा दीर्घ उ असेल त्याचा उ होतो. ठीक आहे, गुणादेश स्वर संधी आहे. पुढचा, खाली दिलेल्या पर्यायामधून नव्याची नऊ दिवस ही जी म्हण आहे या म्हणीचा अर्थ ओळखायचा आहे. कुठली म्हण आहे? नव्याचे नऊ दिवस ही म्हण आहे, त्याचा अर्थ तुम्हाला ओळखायचा आहे. ठीक आहे, एक सेकंड, हां चलो, हा कमेंट करून द्या, बिंदास कमेंट करत जा. ओके, हाय सगळ्यांना हाय. ठीक, मोठ्या मोठ्या गोष्टींपुढे किरकोळ गोष्टीमध्ये लक्ष कोण देतं? तर कोणतीही गोष्टीची नवलाई थोडे दिवसच टिकते, म्हणून दे नव्याचे नऊ दिवस. नव्याचे नऊ दिवसमध्ये कुठल्याही गोष्टीची नवीन एखादी गोष्ट आणली असेल तर ती थोडीशी माहिती होत तर त्याचं काय आश्चर्य वाटतं, नंतर त्या गोष्टीकडे दुर्लक्ष होतं, म्हणून नव्याचे नऊ दिवस म्हणतात. पर्याय क्रमांक दोन तुमचं करेक्ट उत्तर आहे. पुढचं आहे अव्हेर करणे, हा खूप वेळा प्रश्न विचारला. अव्हेर करणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ काय आहे? दूर लोटणे, अभिचाराने वागणे, लग्न करणे की अतिरेक करणे? तर अव्हेर करणे याचा अर्थ दूर लोटणे. ठीक आहे, लग्न करणे म्हणजे चतुर्भुज होणे. तर लग्न हा हा सुद्धा तुम्हाला अनेक वेळा विचारलाय की चतुर्भुज होणे म्हणजे काय, तर लग्न करणे याचा अर्थ असतो चतुर्भुज होणे. खादी, खादी हा शब्द दिलाय तुम्हाला. खादी हा शब्द मराठी भाषेतील कोणत्या भाषेतून आलेला आहे? खादी शब्द दिलाय आणि तो कुठल्या भाषेतून आला असं तुम्हाला विचारलेलं आहे. कानडी भाषेतून, इंग्रजी, फारसी की गुजराती? तर खादी हा शब्द गुजराती भाषेतून आलेला आहे. कुठला आहे? गुजराती भाषेतून खादी शब्द. मग गुजराती भाषेतून येणारे इतर शब्द कुठले आहेत? तर बघा, खादी आहे, घी आहे, दादर आहे, शेट आहे, दलाल आहे, डब्बा आहे, रिकाम टेकडा आहे, छोकरा आहे. ठीक आहे, खादी विचारलाय, घी सुद्धा अनेक वेळा, दादर, शेट, दलाल, डब्बा, रिकाम टेकडा आणि छोकरा सुद्धा, ठोकळा, छोकरा, ठोकळा हे सगळे गुजराती शब्द आहे. चला, पिकलेला आंबा, पिकलेला आंबा गोड लागतो, अधोरेखित विषय विशेषण दिलंय, या विशेषणाचा प्रकार कुठला आहे तुम्हाला ओळख ओळखायचं. पिकलेला आंबा अधोरेखित काय केलेला आहे? पिकलेला. यातला धातू कुठला आहे? पीक हा धातू आहे. कुठला? पीक. पीक धातू आहे म्हणजे हा धातू साधित विशेषण आहे. काय? पिकलेला आंबाला पीकला विशेष अधोरेखित केले तर हा पीक काय धातू साधित विशेषण आहे. इथं दिले तुम्हाला, दिलेल्या वाक्यातील पिकलेला हा धातू साधित विशेषण आहे. यातला मूळ धातू हा पीक आहे. मूळ धातू काय? यातला मूळ धातू हा पीक आहे. वाक्यातील आंबा या नावाबद्दल विशेष माहिती सांगते. ठीक आहे, आता इथे बघा शब्द दिला तुम्हाला मारुतीचं शेपूट. मारुतीचं शेपूट हा जो अलंकारिक शब्द आहे या शब्दाचा अर्थ काय? मारुतीचे शेपूट दिलेला आहे. लंकेचे दहनासाठी आलेली शेपूट आहे का? चर्चेचे ऊत आहे का? मारुती शेपूट याचा अर्थ लांबत जाणारे काम. मारुती शेपूट याचा अर्थ काय की लांबत जाणारे काम, त्याला मारुती शेपूट म्हणतात. एखादं काम आहे ते लवकर होत नसेल तर त्या कामाला काय म्हणतात की मारुतीचे शेपूट आहे, म्हणजे काय की लांबत जाणारं ते काम आहे. ओके, चलो ठीक.
पुढचं, हा मारुती शेपूट म्हणजे न संपणारं किंवा लांबत जाणारं काम आहे. आळवावरचे पाणी म्हणजे क्षणभंगूर गोष्ट. आळ आळवावरचं जे आळवाचे पानं आहेत त्याच्यावर जे पाणी तुम्ही पाहिलं असेल ते कसं आहे, एक क्षणभंगूर गोष्ट आहे, थोडा वेळच पाणी दिसतं त्याच्यावरती. मुलांनो मुलांनो सर्वजण रांगेत उभे राहा. ठीक आहे, वरील वाक्यातील क्रियापदाचा प्रकार कुठला? काय केलंय? मुलांनो सर्वजण रांगेत उभे राहा, एकेरी क्रियापद जर एकेरी असेल आणि तिथं आज्ञा केली असेल तर काय आहे ते आज्ञार्थी वाक्य आहे. इथं आज्ञा केलेली, मुलांनो सर्वजण रांगेत उभे राहा ही आज्ञा केलेली. ठीक आहे, इथं विद्यार्थी येणार नाही कारण काळ नाही, संकेत आहे. जर तर जर असेल वाक्यात, जर तर अड काहीतरी अट दाखवली असेल वाक्यात तर ते संकेतार्थी असतं, इथं नाहीये संकेतार्थी. स्वार्थी म्हणजे काळाचा बोध होत असेल तर ते स्वार्थी, परंतु इथं काय दिलंय, मुलांनो सर्वजण रांगेत उभे राहा, आज्ञा केलेली आहे सर्वांना रांगेत उभे राहण्यासाठी, म्हणून हे आज्ञार्थी वाक्य आहे, आज्ञार्थी क्रियापद आहे. आता बघा इथं तुम्हाला दिलंय कंडक्टरने प्रवाशाला विचारले, हे वाक्य खालीलपैकी कोणत्या प्रयोगाचं आहे? कर्मणी, भावे, कर्तरी, कर्तरी प्रयोग, कर्म संकरित प्रयोग, कुठला प्रयोगाचं उदाहरण आहे? कंडक्टरने प्रवाशाला विचारले, विचारणार विचारणारे कोण आहे? कंडक्टर. कर्ता इथला कंडक्टर कर्ता आहे. विचारलेले कोणाला? प्रवाशाला. प्रवाशी यातलं कर्म आहे, मग कर्त्याला प्रत्यय आहे. ठीक आहे, म्हणजे ते कर्तरी प्रयोग नाहीचे. ठीक, कर्मणी प्रयोगमध्ये कर्माला प्रत्यय नसतो म्हणजे कर्मणी सुद्धा नाही. मग राहिला तुमचा भावे प्रयोग कुठला आहे? कंडक्टरने प्रवाशाला विचारलं, याच्यामध्ये कंडक्टर कर्त्याला प्रत्यय आहे, कर्मणी असू शकतो परंतु कर्माला सुद्धा प्रत्यय याचा अर्थ तो कर्मणी नाहीये, आणि कर्त्याला प्रत्यय याचा अर्थ तो कर्तरी सुद्धा नाही. मग राहिला भावे प्रयोग, तो तुमचा आहे भावे प्रयोग. याचं इथं विश्लेषण सुद्धा थोडक्यात तुम्हाला दिलंय. वाक्यातील कर्ता आणि कर्म, लिंग, वचनानुसार क्रियापद बदलत नाही म्हणून तो भावे प्रयोग आहे. ठीक आहे, हा इथलं बघा, अरे रे खूप वाईट बातमी आहे, अरे रे खूप वाईट बातमी आहे ही, या वाक्यातील अरे रे शब्दाची जात ओळखायची आहे. कुठला आहे अरे? तर केवळ प्रयोगी अव्ययामध्ये जी काय आपली भावना असतो, आपण भावना, एखादी उंच इमारत दिसली तर अबो किती उंच आहे, अबो आपण काय म्हणतो, अबो किती उंच इमारत आहे. ठीक आहे, एखादा समोरून जर काही दिसलं साप तर आपण म्हणतो बापरे, काय म्हणतो बापरे. तर हे सगळे निघणारे आपल्या तोंडात भावना हे केवळ प्रयोग अव्ययाचे उदाहरण आहेत. काय आहे ते? केवळ प्रयोग अव्ययाचे उदाहरण आहे. चलो ठीक, आता इथं बघा, न्यायाधीशाकडून आरोपीला दंड ठोठवण्यात गेला, वाक्यातील कर्ता ओळखायचा आहे. ठीक आहे, आणि नवीन कर्मणी प्रयोग असतो हा, जिथून कर्ता आहे या कर्त्याला जर कडून प्रत्यय लागला, कर्त्याला कडून बघा कडून हा प्रत्यय लागतो तो नवीन कर्मणी प्रयोग असतो. नवीन कर्मणी प्रयोग, नवीन कर्मणी प्रयोग. ठीक आहे, कर्त्याला कडून, इथं बघा न्यायाधीशाकडून आरोपीला दंड ठोठवण्यात आला. दंड ठोठवणारा कोण आहे? तर न्यायाधीश हा दंड ठोठवणारा आहे. इथला कर्ता हा न्यायाधीश आहे. ठीक आहे, इथं तुम्हाला फक्त कर्ता विचारला तर न्यायाधीश यातला कर्ता आहे. प्रयोग जर विचारला असेल, कर्त्याला जर कडून प्रत्यय असेल, कडून प्रत्यय लागतो कर्त्याला, तो नवीन कर्मणी प्रयोग असतो. ठीक आहे, त्यालाच कर्मकर्तरी सुद्धा म्हणतात. तर न्यायाधीश यातला कर्ता, म्हणजे त्याचं स्पष्टीकरण दिले. कर्ता किंवा उद्देश, कर्त्यालाच उद्देश सुद्धा म्हणतात, क्रियापदाला विधेय असं म्हणतात. ठीक आहे, बघा तुम्हाला जर एखाद्या वेळेस प्रश्न विचारतात, खूप वेळा टी सी एसने विचारलेले आहे की कर्त्याला काय म्हणतात तर उद्देश, मग क्रियापदाला काय म्हणतात? क्रियापद, क्रियापदाला विधेय म्हणतात. काय म्हणतात? विधेय. हा सुद्धा विचारलेला आहे. ठीक आहे, वाक्यात क्रियापद दाखवली क्रिया करणारा जो कोणी असतो त्याला कर्ता म्हणतात. आणि कर्ता पाहिला आपण न्यायाधीश आहे, कडून त्याला प्रत्यय लागलेला आहे. चलो, हा नक्की नक्की कंटिन्यू, रोज रोज तुमची रेग्युलर आता सिरीज सुरू होणार आहे कंटिन्यू. आज पहिलंच लेक्चर आपल्याला, हा शिपाई भरतीचं तिसरं लेक्चर आहे. चला, सत्यव्रत दिलेलं आहे. काय दिलंय? सत्यव्रत. सामाजिक शब्दाचा विग्रहाचा पर्याय निवडायचा आहे. सत्यासाठी व्रत आहे का? सत्यापासून व्रत आहे का? सत्य आहे व्रत ज्याचे असा तो, सत्य आहे व्रत ज्याचा असा तो. आणि बघा दोन्ही शब्दाचा पहिला महत्वाचा नाही, दुसरा महत्वाचा नाही, आणि त्याच्यापासून एक तिसराच काय होतो, बोध होतो, तो असतो तुमचा बहुव्रीही समास. जर समास विचारलं, समास कुठला आहे तर बहुव्रीही समाजाचं हे उदाहरण आहे. बहुव्रीही समास आहे, लक्षामध्ये ठेवा. बघा सत्य सत्य आहे व्रत ज्याच्या असा तो, हे बहुव्रीही समाजाचं उदाहरण आहे. ठीक, पुढचं, लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, आकार द्यावा, आकार द्यावा तशी मूर्ती घडते या वाक्यातील अलंकार कुठला आहे तुम्हाला ओळखायचा अलंकार. आणि इथं काय दिले बघा, लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, लहान मूल म्हणजेच मातीचा गोळा आहे, विषय संपला आहे. लहान मूल म्हणजेच मातीचा गोळा आहे, जसा आकार द्यावा तशी मूर्ती घडते, म्हणजे लहान मूल आणि मातीचा गोळा हे दोघांचं एकरूप केलेलं आहे. दोघांना काय केलेलं आहे? एकरूप केले. कशाला? मातीचा गोळा आहे बघा, मातीचा गोळा आणि लहान मूल ह्या दोघांना एकरूप केलंय, म्हणजे हे एकच आहे. मातीचा गोळा आणि लहान मूल एकच आहे, त्यांना एकरूप केलेलं आहे. असं ज्या ठिकाणी होतो तो तुमचा असतो रूपक अलंकार. कुठला असतो? रूपक अलंकार. पर्याय क्रमांक एक त्याचा करेक्ट उत्तर आहे, तो आहे तुमचा रूपक अलंकार. ओके, ठीक आहे. चला पुढचं झालं की लहान मूल. ओके, दिलेल्या उदाहरणामध्ये उपमेय आणि उपमान यामध्ये एकरूपता दाखवलेली आहे, म्हणून लहान मूल म्हणजे मातीचा गोळा आहे, एकच आहे. आणि असं जर उदाहरण आलं तर लक्षात ठेवायचं ते असतं कुठलं? रूपक अलंकाराचं. पुढचं, मन वढाये वढाये उभ्या पिकातलं ढोर या वाक्यातील पंक्तीतील ढोर या शब्दाला समानार्थी शब्द. आता ढोर म्हणजे तुम्हाला कळाला ढोर, याच्यामध्ये फुल आहे का?
हिरवळ आहे का, हृदय आहे का, नाही ते जनावर. ठीक आहे, ढोर या शब्दाचा अर्थ समानार्थी शब्द आहे, त्याचा जनावर आहे. बघा आता ढोर या शब्दाला समानार्थी शब्द कुठला आहे? जनावर आहे, गुरे फुल गुरे आहे. ठीक आहे, फुल याला पुष्प आहे, सुमन आहे, कुसुम आहे. ठीक आहे, हृदयाला अंतःकरण आहे, अंतर्मन आहे, हरळीला गवत, हाक आणि आरोळी हे समानार्थी शब्द आहे. चला ठीक आहे, पुढचं बघा या ठिकाणी रामाने रावणास मारले या वाक्यातील प्रयोगाचं नाव काय? रामाने रावणास मारले हे वाक्य दिलं आणि प्रयोगाचं नाव. आता या ठिकाणी करता मारले, मारणारा राम, राम हा कर्ता आहे वाक्यातला, राम हा काय वाक्यातला कर्ता आहे. ने हा प्रत्यय लागलेला आहे, ने प्रत्यय लागलाय आणि कर्तरी प्रयोगामध्ये कर्त्याला कधीच प्रत्यय नसतो, म्हणजे कर्तरी प्रयोग नाही. ठीक आहे, हा रावणास मारले, कर्म यातलं रावण आहे, याला प्रत्यय आहे कर्माला, म्हणजे तो त्या ठिकाणी कर्मणी प्रयोग नाही. ठीक आहे, इथं कर्माला प्रत्यय म्हणजे सकर्मक भावे आहे. ठीक आहे, सकर्मक भावे प्रयोगाचं उदाहरण आहे रामाने रावणास मारले. पुढचं चालेल, हा हा शब्द खूप महत्वाचा आहे, हा खूप वेळा अनेक वेळा अनेक वेळा विचारलेला आहे. त्याज्य हा शब्द दिलेला आहे, या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कुठला आहे तुम्हाला विचारायचा आहे. आद्य, मंदी, नित्य की ग्राह्य, त्याच्या विरुद्धार्थी शब्द आहे ग्राह्य. त्याच्या विरुद्धार्थी शब्द कुठला आहे? ग्राह्य. हा अनेक जण एक्झाम मध्ये तिथं इथं त्यांना वाटतं की येते आणि एक्झाम मध्ये मग चुकतात, मग ग्राह्य करू आद्य करू, ठीक आहे, काय करू नेमकं, तर त्याज्य या शब्दाच्या विरुद्धार्थी आहे ग्राह्य, लक्षात ठेवा. ओके चल हो, इथं बघा आद्यच्या विरोधार्थी अंतिम आहे, मंदीच्या विरोधार्थी तेजी आहे, निंदेच्या विरुद्ध वंद्य आहे. पुढचं इच्छिलेली वस्तू देणारं झाड, याच्यावरती तीन प्रश्न नेहमी विचारतात. इच्छिलेली वस्तू देणारं झाड विचारलं, झाड कुठलं आहे तर कल्पवृक्ष म्हणतो. कल्पवृक्ष काय आहे? जी कुठली तुम्ही इच्छा करतात ते तुम्हाला प्रकट करून देतो. ठीक आहे, कामधेनू ही गाय आहे. ठीक आहे, कामधेनू गाय ती सुद्धा जी तुमची इच्छा असेल त्यानुसार तुम्हाला जी काही वस्तू पाहिजे ती देते. कामधेनू सर्व इच्छा पूर्ण करणारी काल्पनिक गाय आहे. चिंतामणी चिंता हरण करणारा मणी आहे. आणि इकडं कल्पवृक्ष इच्छिली वस्तू देणारं झाड, ह्या तिन्हीवर महत्वाचे, तिन्हीवर सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारतात. आणि पुस्तक या पुस्तकावर नेहमी आहेत. हे रणजित देसाई, विश्वास पाटील, शंकर पाटील, शिवाजी सावंत हे खूप महत्वाचे, या सगळ्यावरती प्रश्न सगळ्याच एक्झामवर येतात. तर महानायक कादंबरी, संभाजी कादंबरी आणि पानिपत कादंबरी असं एकही एक्झाम नाही की या एक्झामवरती या पुस्तकावरती आणि या लेखकावरती प्रश्न विचारला नाही. सगळ्या पुस्तकावर सगळ्या लेखकावर प्रश्न आहे. तर विश्वास पाटील यांच्या कादंबरी आहेत. महानायक नावाची कादंबरी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्यावर आहे. संभाजी कादंबरी छत्रपती संभाजी महाराज, पानिपत कादंबरी पानिपत त्या विश्वास पाटीलचे. त्यात रणजित देसाई, शंकर पाटील आणि शिवाजी सावंत यांच्या सुद्धा कादंबऱ्या आहेत. यावर सुद्धा तुम्हाला नेहमी प्रश्न विचारले जातात. बघा ओके, ठीक आहे. बघ, रणजित देसाई यांची कादंबरी कुठली आहे? तर पावनखिंडवर सुद्धा तुम्हाला प्रश्न आहे. पावनखिंड कादंबरी कोणाची आहे? श्रीमान योगीवर सुद्धा प्रश्न आहे. श्रीमान योगी कोणाची? स्वामीवर सुद्धा प्रश्न आहे. स्वामी कादंबरी कोणाची आहे? तर रणजित देसाईच्या. शंकर पाटील यांची कादंबरी जुगलबंदी नावाची कादंबरी, ठीक आहे. अनेक वेळा सगळ्यात जास्त शंकर पाटीलच्या पाऊल वाटा नावाची कादंबरी याच्यावर सगळ्यात जास्त प्रश्न तुम्हाला विचारले. त्याच्यानंतर खेळ खंडोबा आणि आभाळ ह्या शंकर पाटील यांच्या आणि शिवाजी सावंतच्या तिन्ही महत्वाच्या आहेत, तिन्ही महत्वाच्या आहेत, अतिशय महत्वाच्या. ह्या सुद्धा महत्वाच्या स्टार करा, ह्या सुद्धा महत्वाच्या. शंकर पाटीलची जुगलबंदी आणि पाऊलवाटा दोनच कादंबरीवर जास्त प्रश्न आहेत. शिवाजी सावंतची छावा कादंबरी यावर सुद्धा प्रश्न आहे. मृत्युंजय या कादंबरीत सुद्धा प्रश्न आहेत आणि युगंधर या कादंबरीत सुद्धा प्रश्न आहेत. तिन्ही महत्वाच्या आहेत आणि वरच्या सुद्धा तिन्ही सुद्धा महत्वाच्या आहेत. त्यामुळे हे चार लेखक इथं घेतलेले आहेत. यावर सगळ्यात प्रश्न, जी कुठली आता तुमची एक्झाम येणार असेल तर सगळ्याच एक्झामला तुम्हाला यावर प्रश्न आलेले दिसतील, सगळीच, कुठलीच नाही. त्यामुळे हे पाठच करून ठेवा. हे तीन लेखक, विश्वास पाटील एक, त्यांची पानिपत कादंबरी, ठीक आहे, संभाजी कादंबरी आणि महानायक नावाची कादंबरी, कारण सगळ्या एक्झामला यावर प्रश्न अनेक वेळा विचारलेले आहे. ठीक आहे, पुढचं आता ही जे घेतले आपण हे सगळे एक्झाम थ्रू घेतलेलं आहे, व्यवस्थित प्रकारे घेतलंय आणि रेग्युलर घेणार आहोत. तर लक्षात ठेवा, तुम्ही जर न्यायालयाच्या शिपाई भरतीचा अभ्यास करत असाल, ठीक आहे, कुठली न्यायालयाची शिपाई भरती त्याचा जर तुम्ही अभ्यास करत असाल तर या न्यायालयाच्या शिपाई भरतीची आपली बॅच सुरू झालेली आहे. दिवाळीपर्यंत तुम्हाला सूट आहे, पन्नास टक्के ऑफ आहे, फक्त पाचशे एकोणपन्नास फीस आहे. तुमचा सिलेबस सुद्धा दिलेला आहे. ज्यांची सातवी पास असेल, दहावी पास असेल, बारावी पास असेल, ग्रॅज्युएशन असेल, हे सगळेजण फॉर्म भरू शकतात. फॉ एक शंभर रुपये फॉर्मला लागतात. त्याच्यानंतर सगळ्यांची शॉर्ट लिस्ट लागते, ठीक आहे, आणि तुमचं लिस्टमध्ये नाव असेल तर तुम्ही लेखी परीक्षा देऊ शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्ही आता जर धर्मदाय आयुक्ताचा फॉर्म भरला असेल, धर्मदाय आयुक्ताचा फॉर्म भरला असेल तर टेस्ट सिरीज धर्मदाय आयुक्ताची आहे, पन्नास टक्के ऑफ आहे, पन्नास रुपयेच आज एक दिवाळीपर्यंत टेस्ट सिरीज आहे. दहा टेस्ट पेपर आहेत आणि प्रत्येक पेपरचं विश्लेषण आहे, म्हणजे साधारणतः वीस प्रश्न. टी ई टीची तुम्ही तयार करत असाल, तेवीस नोव्हेंबरला टी ई टीची एक्झाम आहे, एकोणसाठ रुपयामध्ये टी ई टीची दिवाळीपर्यंत टेस्ट सिरीज आहे. याच्यातसुद्धा दहा टेस्ट पेपर आहेत, प्रत्येक टेस्ट पेपरचं विश्लेषण सुद्धा दिलेलं आहे, त्यामुळे दोन्ही सुद्धा जॉईन करून घ्या. ठीक आहे, थांबतो. हां, आणि चॅनल नवीन आहेत अजून सबस्क्राईब नसेल सबस्क्राईब करा, आपला टेलिग्रामचा ग्रुप जॉईन करा, तिथं सुद्धा तुम्हाला सगळी माहिती मिळत राहते. ठीक आहे, चला थांबतो. हा आपला नंबर आहे बघा, हा नंबर तुम्हाला दिलेला आहे, इथं काय प्रश्न असतील तुमचे तर त्या नंबरला सुद्धा तुम्ही संपर्क करू शकता. हा नंबर तुम्हाला बॅच जॉईन करायचा असेल तर ह्या नंबरला संपर्क करा, nine five five two six two nine five six three व्हॉट्सअपला पाठवा. ठीक आहे, तुम्हाला ॲपची लिंक पाठवली जाईल किंवा ऑलरेडी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे.